चला, मुंबई ते ठाणे ट्रेनने मोफत प्रवास करा आणि मिळवा 1 रुपया बक्षीस, अशी घोषणा 18 एप्रिल 1853 साली मुंबई ते ठाणे पहिली लोकल धावली त्यावेळेस झाली होती. त्याचं झालं असं, वाफेवर चालणाऱ्या 10 डब्यांची ही ट्रेन लोकांना अक्षरशः इंग्रजांची भुताटकी वाटायची. त्यात कोणाची बसायची हिंमतच होईना. तेव्हा अशी अफवा पसरवली होती की मुंबईतील नव्या इमारती आणि पुलाच्या पाया बांधणीत जिवंत माणसांना गाडायला नेण्याचा हा डाव आहे. 1-2 दिवस सरकारी कर्मचाऱ्यांना ठाण्याला नेऊन परत आणलं तरी कोणाचा विश्वास बसेना. मग प्रवास करणाऱ्या प्रत्येकाला 1 रुपया बक्षीस दिलं गेलं. सुरुवातीला प्रवासाला निघणाऱ्यांच्या घरची माणसं ठणाठणा बोंबलायची, रडायची. पण एकदा सवय झाल्यावर 1 रुपयाचं बक्षीस 8 आण्यावर आलं, नंतर 4 आणे आणि शेवटी बक्षीस बंद होऊन चक्क 5.25 रुपयांचं तिकीट सुरू झालं. आज मुंबईची लाईफलाईन बनलेल्या लोकलची ही रंजक गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि TC दिसला की वाट वाकडी न करता तिकीट काढूनच प्रवास करा.